राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या hatkanagale loksabha मतदारसंघात कोण बाजी मारणार याबाबत कार्यकर्त्यांच्या मध्ये अनेक पैजा लागले आहेत. अशातच मतांची बेरीज करण्याचं काम सुरू आहे. मतदानाची आकडेवारी लक्षात घेऊन अनेक अंदाज आणि तर्कवितर्क राजकीय नेत्यांकडूनही लावले जात आहे. अशातच आता कार्यकर्तेही मागे राहिलेला नाही. hatkanagale loksabha मतदारसंघात प्रमुख तिरंगी लढत पाहायला मिळाली. मत विभागणी आणि जातीय समीकरणावरच येथे निकाल स्पष्ट होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मात्र कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या विजयाचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल करून चर्चेचा विषय केला आहे. hatkanagale loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty, महायुतीचे उमेदवार खासदार dhairyasheel mane आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ठाकरे गटाचे माजी आमदार satyajit patil sarudkar हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीचे उमेदवार dhairyasheel mane यांच्याबाबत असणारी नाराजी उघड उघड या मतदारसंघात आहे. त्यातच शिंदे गटासोबत गेल्याने खासदार माने यांच्याबाबत निष्ठावंत शिवसैनिकांनी रान उठवले आहे. शिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वतंत्र लढत असल्याने मतविभाजनाचा फटका या ठिकाणी प्रमुख फॅक्टर मानला जात आहे. अशातच महाविकास आघाडीचे उमेदवार satyajit patil विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. बांबवडे येथील काही उत्साही कार्यकर्त्यांनी निकाल लागण्यापूर्वीच satyajit patil sarudkar यांचे विजय बॅनर सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. satyajit patil यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन असा उल्लेख असलेला बॅनर सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. hatkanagale loksabha मतदारसंघातील ताकद पाहता महाविकास आघाडीकडे तीन विद्यमान आमदार आणि पाच माजी आमदार यांचा गट आहे. महाविकास आघाडीकडून प्रामाणिकपणे त्याचे पाटील यांच्या विजयासाठी प्रयत्न केले आहेत. याच उत्साहात कार्यकर्त्यांकडून झालेली बॅनरबाजी hatkanagale मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.